वाशिमच्या पालकमंत्रीपदी दत्तात्रय भरणे यांची नियुक्ती झालेली आहे. हसन मुश्रीफ यांनी यांची आधी नियुक्ती करण्यात आली होती, मात्र कोल्हापूरचं पालकमंत्रीपद हवं असल्यानं मुश्रीफ यांनी नाराज होते. वाशिम लांब आहे असं सांगत त्यांनी पद सोडलं. त्यानंतर हे पद हे दत्तात्रय भरणे यांना दिलं गेलंय. Ajit Pawar यांनी स्वतःकडे कार्यभार ठेवला होता. आता पालकमंत्रीपदी दत्तात्रय भरणे यांचं नाव घोषित केलंय.
पालकमंत्री दिले गेले पाहिजेत. थोडंसं कधी कधी काही गोष्टीला विलंब होतो, पण त्याच्यातनं तिथलं काम कुठलं आम्ही अडवून देत नाही. कारण मध्ये स्वतः मुख्यमंत्री पण नाशिकला गेले होते, मी पण आता नाशिकला जातोय. रायगडच्याही संदर्भातल्या काही प्रश्न असले तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री लक्ष घालतात आणि ते सोडून देतात. आताही जे काही मार्च इयर एंडिंग असतं त्यावेळेस ज्या गोष्टी करायच्या असतात त्याही संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून त्या व्यवस्थित केलेल्या आहेत.